मी एक गोष्ट डाउनलोड केली आहे. सांगू का गोष्ट? गोष्टीचं नाव आहे गुडगुड घागरी. हा, एक उंदीर, एक माकड, एक मनीमाऊ.
हं.
तिघं एक साथ जेवायचे, एक साथ खेळायचे. ते म्हणजे आज आपण वेगळं जेवण करायचं का, वेगळं जेवायला करायचं का? उंदीर म्हणला खीर. माकडाने मांजरीच्या दुकानात जाऊन लपत छपत रवा आणला, मा मांजरीने जाऊन दूध आणलं आणि उंदराने जाऊन खी साखर आणली.
हं.
मग त्यांनी करायला सुरुवात केली. मनी माऊ म्हणाली जा मनी माऊ म्हणाली तोपर्यंत तुम्ही आंघोळ करून या नदीवर. मनी माऊनी काय केलं, झाकण उघडलं हळूच आणि ते वा वास तर वगळतच होता खिरीचा. मग तिने एक चमचा एक चमचा खाल्ला. ती म्हणली एक चमच्याने खाल्ल्या, एक चमचा खाल्ल्याने काय फरक पडतोय? तिने अजून एक चमचा खाल्ला. एक एक चमचा खाऊन तिने अख्खी खीरच संपवून टाकली. तिला माहिती होतं आपणच खीर खाल्ली या. मग माकडादा आले, त्यांनी तीन वाट्या घेतल्या आणि झाकण काढलं तर हं असं झालं. मग ना म्हणे माऊ म्हणाले, म्हणे माऊला विचारलं, तू कुठे खीर खाल्ली आपली? उंदरीचं उंदराचं लक्ष मात्र तिच्या टम्म फुगल्या पोटाक होतं. आणि म्हणे उंदीर म्हणला, मनी माऊ खरं खरं सांग. असं केलं तिने, अरे मी कशी काय तुम्हाला सोडून? चला तर माकड दादा म्हणला, हो का, चला तर नदीवर जाऊ. मग तर कळन
काय कळल?
त्या. आणि त्याने हंडा हंडा घेतला, कळशी घेत कळशी घेतली नुसती आणि ना नदीवर निघाला. त्यांनी कळशी टाकली पाण्यात आणि ना त्याच्या कळशीवर उडी खा उडी घेतली.
हं.
कळशी उभं राहिला. तो म्हणला फू फू फू, मी खीर खाल्ली असेल तर गुड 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 घागरी. मग उंदराने उंदरा आला, नदीवर उडी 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 मारले त्या कळशीवर आणि म्हणला चिव चिव चिव, मी चिव चिव चिव, मी खाली खीर खाल्ली असेल तर गुड गुड घागरी. आता मांजरीची पाळी आली. हा, मांजर उडी मांजरला माकड दादा आणि उंदीर दादानी तिला त्या हंड्यावर टाकलं, कारण की तिनेच खीर खाल्ली होती, तिला माहिती होतं. हा, म्हणली मियाव मियाव मियाव. हा, मियाव मियाव, मी खीर खाल्ली असेल तर गुड ग घागरी. मग आहे ना घागरीमध्ये ना पाणी शिरलं त्या हंड्यात आणि आहे ना मग ती घागर बुडून गेली. आणि मग आहे ना ती मांजर म्हणली मला वाचला, आणि उंदीर दादानी माकड दादाने तिला हातात बाहेर काढलं. मग आहे ना मग परत त्यांनी एक साथ करून खीर खाल्ली आणि झाली गोष्ट. Bye bye.
परत बनवली का त्यांनी खीर?
हा.
आणि गुडगुड घागरी नाही, बुडबुड घागरी. काय?
आता दाखवू का तुला आमची गोष्ट दाखवतो. द्या बाबा इकडे.
नको नको.